हिला पण द्यायला लागणार आहे ह्याच्यातलं. कमी तिखट करावं लागेल. उठ ग बाई पिलो. ए, उडवू नको सगळी इकडं.
असू दे.
पिलू धर. हॅलो, नमस्ते महेश दादा, नमस्कार. झालं का जेवण तुमचं? उतरे नको. हो का? झालं का तुमचं? झालं का? नाही ना, अजून भाजी होती. लय वेळ लागतो. पिलू, पिलू, ए बाळा, इकडे या. कशाची भाजी? अंड्याची भाजी. हा बाई, इकडे आहे दादा बाळा. पिलू, दादा इथे आहे बघ. गुड आफ्टरनून ताई. गुड आफ्टरनून संजय दादा. ताई ग, आली मी. हो का? लाईक हो का? फर्स्ट लाईक. मस्त आहे मग. हो का ताई ग? हो का? लाईव्हला लाईक करा संजय दादा, लाईव्हला लाईक करा. राधानेच केलं फक्त लाईव्हला लाईक. लाईव्हला लाईक करा. पिल्लू, इकडे या. अय्या. ए ए, तोंडात तिच्या शांत बस. मस्ती नाही करायची अजिबात. आहे आणि अंडे आणि चपाती, अंडे चपाती भात.
Like done, thank you. काय करतो ताई? काय नाही, स्वयंपाक चालू आहे. जय भीम, जय भीम दादा. ताई, व्हिडिओ केले आहेत की व्हिडिओ बघा प्रशांत दादा, बरं का. I love you ताई. हो का? I love you ताई. होय, तुझ्या बहिणीला असं बोलतो का रे? I love you ताई. बरं बरं, तसं तुझ्या घरातून संस्कार झाले असतील रे, आहे की नाही? तुझ्या बहिणीला पण तसं बोलतो वाटतं, I love you वगैरे, आहे की नाही? हां, काय रे नालायकानो, तुम्हाला लेडीज समोर आले की काय होतं रे हे? हां, UP Bihar नाही रे बाळानो, महाराष्ट्र आहे, समजलं का? महाराष्ट्रातून आहे लाईव्ह, UP बिहारमधून नाही आहे. बोलताना नीट बोलायचं आणि भानावरून कमेंट करायचं, समजलं का? समजलं का? हां, का इकडे पिलू, लाज लज्जा वाटली पाहिजे. एक नाही दोन दोन गळ्यात मंगळसूत्र आहे तरी I love you ताई म्हणतोस का? धर पिलू. स्त्रियांचा आदर करता येत नाही तर कशाला येता रे लाईव्हवर? ए, मस्ती नाही करायची, शांत बस. चल बाळा, काढ घेतलं जेवण. या सगळ्यांनी कुणा कुणा काय काय आहे. आजचे एक नंबर. हो का? व्हिडिओ आजचे, रील्स आजचे एक नंबर. धन्यवाद, धन्यवाद दादा, खूप छान. ओ चपा चपा चपाती देऊ. ओके, जेवण झालं का तुमचं सगळ्यांचं? प्रशांत हाय. जा इकडे, इकडे तू. दादा हाय ग बाळा. दादा दादा कुठे गेले दादा? हो का? विक्रम, विक्रम हाय. नमस्कार, नमस्कार विक्रम दादा, नमस्कार, नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर माझ्या.
आज दुर्गेचा अवतार का आलंय? हे कोणाचं आहे हे? घ्या पिल्लूला. हो का? बरं बरं, द्या पिल्लू. हो, प्रत्येकाने स्त्रीचा आदर केला पाहिजे आणि केलाच पाहिजे. आणि तुम्ही जे काही लोक चुकीचे कमेंट करतात त्यांना सडेतोड उत्तर देताल त्यांना. हो, मी उत्तर देत असते बाबा. हाय, आज दुर्गेचा अवतार का केलाय? हो, दुर्गेचा अवतार केलाय राहुल. खूप सुंदर दिसत आहे आज. हो का? धन्यवाद, धन्यवाद. आज लुक वेगळाच आहे. हो का? आई राजा देऊ देऊ. संभव पिले, आपला एक ताट कुठे गेला? तिकडेच ठेवलंस का रे संभव? काय नाही बाळा, तर पहिलं भरव तोपर्यंत तिला चाल. जाऊ दे आता तुला ते एक ते तिकडेच ठेवलं ना त्या रूममध्ये. अय्यो, आलात का सचिन दादा? नाही येणार रात्री बोललात नाही, खरोखरच नाही आला तो रात्री. असं कुठं असतं का सांगा? असतं का असं कुठं? सचिन दादा, बालू दादा आलात का? पोरांचं आज गडबड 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 झाली. जेवण नाही झालं अजून, जेवण करायचं आहे बरं का. या सगळ्यांनी जेवण करायला. अंड्याची भाजी. ए नीट खाते का? नीट बसते का? पिलूला पहिला चारते बाबा. माझी पिलू म्हणजे काय आहे ते. इथे बस. ए लावून खाय तेवढीच आहे म्हणजे जास्त नाही, संध्याकाळी करते मग. हिला भरवतोपर्यंत. जेवण काय बनवलं आहे? जेवण आहे अंड्याची भाजी, वरण भात, चपाती, अंड्याची भाजी, चपाती, भात. आज तर खूपच वेगळा काम आहे. हो, जय श्रीराम, जय श्रीराम. निलेश दादा, झालं का तुमचं जेवण? मी आलो आहे. धन्यवाद बालू दादा. झालं का जेवण बालू दादा तुमचं? हाय ताई, नमस्कार. नमस्कार सिद्धेश दादा, खूप सुंदर दिसता आज. हो का राहुल? लाईक केला आहे, धन्यवाद. संदीप दादा, वय काय तुमचे? काय विचारते हो दररोज लाईव्हला येताना? असलं विचारत जाऊ नका बरं का. जेवण झालं का तुमचं? नाही अजून, जेवण चालू आहे.
मग तिच्या तोंड घेऊन तर माझं जेवण झालं, बाय. ओके, स्पेशल मेनू काय आहे आजचा? आजचा अंड्याची भाजी. हाय, ब्लू दे मला. हो. आज खूप बदलला, मस्त दिसताय ताई. हो का अक्षय दादा? बरं बरं. आज मूड ऑफ आहे का हो? <laughs> निलेश दादा, अशोक दादा हाय, नमस्कार. का मूड ऑफ आहे? कुठून आहे? मी रत्नागिरी आहे. ब्लू दे पटकन. ब्लू दिला आहे. देतोय की दादा, भरवते की तुला. निलेश दादा कमेंट करा, निलेश दादा कमेंट करा. पिल्लूला पाणी द्या, संभवभर लक्ष दे पिलूकडं जरा.
अरे अंडा पाहिजे ते नको.
कुंकू असं का लावलंय? व्हिडिओ काढले ना म्हणून असं कुंकू लावलंय. व्हिडिओ केले ना, रील्स केल्या ना म्हणून, रील्स केल्या ना म्हणून असं केलंय. या सगळ्यांनी जेवण करायला.
मला अंडा नाही ठेवत. अंडा खाते नाही.
ए हे पण खादार चपाती भरव दिला ना भाऊ. शॉर्ट व्हिडिओ टाकला वरती बघून काय नाच होता वरती काय पडणार होतं का? आता नीट कमेंट करा बरं. सगळ्यांनी जेवण करायला या, जेवण करायला या सगळ्यांनी, जेवण करायला या.
हा पाहिजे.
तुला कान पडवते थांब.
दर दर दर.
चपाती भरव.
दर.
मराठीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी. सगळ्यांना कुणाला? सगळ्यांनी, सगळ्यांनी या जेवायला. कोण शाकाहारी असेल त्याला नाही फक्त, बरं का? ए
दर. मी मला ते खाते कुठे खा.
तुला चपाती पाहिजे, घे जा. हो, मग काय झालं अशोक दादा? का नाही पुरणार? का नाही पुरणार अक्षय दादा? काय झालं? पाणी, हिला पाणी पाच.
खा खा. आणि काहीच असतो.
ठीक आहे सर, जेवण करून येते मी. टचका वगैरे जाते मला. बाय, येते जेवण करून. विलेज दादा, येते मी नंतर. ठसका चाललाय.